बीड जिल्ह्याचा मानबिंदू ठरलेल्या आणि सकारात्मक पत्रकारितेचे बीजे जोपासणाऱ्या अंबाजोगाई येथील वार्ता समूहाचा सोळावा वर्धापन दिन शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी साजरा होत आहे. वर्धापन दिनाच्या निमित्ताने दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांचे वितरण राज्याच्या गुप्त वार्ता विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक व बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र अंकुशराव शिंदे व जगातील सर्वोत्तम शिक्षक पुरस्कार प्राप्त रणजितसिंह डिसले गुरुजी व मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. यंदाचा सन दोन हजार चोवीसचा नगरभूषण पुरस्कार हा अंबाजोगाईचे भूमिपुत्र व चंद्रपूर येथील मुख्य न्याय दंडाधिकारी न्यायाधीश प्रशांत कुलकर्णी यांना सद्भावना पुरस्कार, घाटनांदूर येथील गुरुदास सेवाश्रम यांना तर युवा गौरव पुरस्कार परभणी व बीड येथील पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रसाद लांब यांना जाहीर करण्यात आला आहे. तसेच अंबाजोगाईचा नवतरुण अभिनव अशोक पत्वी याने यू पी एस सी परीक्षेत यश मिळवल्याबद्दल त्याचाही सत्कार होणार असल्याची माहिती वार्ता समूहाचे संपादक परमेश्वर गित्ते यांनी दिली आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
नमस्कार. वार्ता समूहाच्या वतीनं गेल्या सोळा वर्षापासून अंबाजोगाई शहर आणि परिसरामध्ये सकारात्मक बातमीच्या माध्यमातून आम्ही काम करत आलेलो आहोत. गेल्या सोळा वर्षापासून वार्ता समूह हा वेगवेगळे उपक्रम घेऊन आपल्यासमोर आलेला आहे. यंदासुद्धा वार्ता समूहाचा सोळावा वर्धापन दिन आणि पुरस्कार वितरण सोहळा येत्या शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता अंबाजोगाई येथील मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह, नगर परिषद अंबाजोगाई या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या यंदाच्या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण असणार आहेत बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि राज्याच्या गुप्तवार्ता विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक अंकुशरावजी शिंदे साहेब. तसंच या कार्यक्रमाचं एक आगळं वेगळं आकर्षण असणार आहे, ज्यांना अख्ख्या जगानं गौरविलं, ज्या जगानं त्यांना सर्वोत्तम शिक्षक हा पुरस्कार दिला, असे सोलापूर जिल्ह्यातील परितेवाडी जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक रणजितजी डिसले गुरुजी हे यावर्षीचं विशेष आकर्षण असणार आहे. त्यांनी यावं ही मागणी आपल्या अंबाजोगाईकरांची होती आणि त्यांना आणण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. त्यासोबतच आपण दरवर्षी जे अंबाजोगाई शहरातील आणि तालुक्यातील जे भूमिपुत्र आहेत, ज्यांच्यामुळे या शहराचा लौकिक वाढतो आहे, ज्यांच्यामुळं या शहराचं वैभव वाढतं आहे, अशा भूमिपुत्रांना वेगवेगळे पुरस्कार देऊन आपण त्यांना सन्मानित करत असतो. त्याच अनुषंगानं आपण यंदाचा जो नगरभूषण पुरस्कार आहे तो अंबाजोगाईचेच भूमिपुत्र जे सध्या चंद्रपूर या ठिकाणी मुख्य न्यायदंडाधिकारी म्हणून काम करतायत. जवळपास त्यांच्या अंडर म्हणजे त्यांच्या हाताखाली बावीस जजची टीम काम करते, असे मुख्य न्यायदंडाधिकारी न्यायाधीश प्रशांतजी कुलकर्णी साहेब हे या ठिकाणी नगरभूषण पुरस्कारासाठी त्यांची आपण यावर्षी निवड केलेली आहे. त्यासोबतच सद्भावना हा जो पुरस्कार आहे त्यास त्याच्यासाठी आपण घाटनांदूर येथील गुरुदास सेवा आश्रम जे आहे त्याचे जे प्रमुख आहेत नामदेव महाराज, त्यांना आपण या ठिकाणी सद्भावना हा पुरस्कार देणार आहोत. त्यासोबतच यंदाचा युवा गौरव हा जो पुरस्कार आहे तो अंबाजोगाईचेच भूमिपुत्र, परंतु ज्यांच्याकडं परभणी आणि बीड जिल्ह्याचा पाटबंधारे विभागाचा कार्यकारी अभियंताचा अभियंता पदाचा पदभार आहे, असे प्रसाद बलभीमराव लांब यांना आपण या यंदाचा युवा गौरव हा पुरस्कार देणार आहोत. त्यासोबतच एक विशेष सन्मान आहे, विशेष जो गौरव आहे तो आपण यंदा आपण अभिनव अरुणराव पत्की या नवतरुणाचा करणार आहोत. नुकतंच त्यांना यू पी एस सी परीक्षेत नेत्रदीपक असं यश मिळवलेलं आहे आणि त्याच्या या यशाचं कौतुक म्हणून आपण अंबाजोगाईकरांच्या वतीनं त्याचा सन्मान करणार आहोत. त्यासोबतच सन्मान गुणीजनांचा, गौरव आपल्या माणसाचा या अंतर्गत सुद्धा शहरातील जे लौकिक पात्र व्यक्तिमत्व आहेत, ज्यांच्या कार्यामुळे शहराचा या ठिकाणी जे का आपल्या कार्याच्या माध्यमातून लोकांच्या मदतीला धावून जात आहेत, अशांचा गौरवसुद्धा आपण या ठिकाणी या दिवशी करणार आहोत. माझी तमाम अंबाजोगाईकरांना विनंती असेल की येत्या शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजता अंबाजोगाई येथील मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह, नगर परिषद अंबाजोगाई या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. धन्यवाद.